नमस्कार, गुड मॉर्निंग. मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सर्व ताज्या घडामोडी आपल्याला पाहायच्या आहेत, मात्र त्यापूर्वी एक नजर Headlines वर. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पिंपरी चिंचवड दौऱ्यावर. सकाळी सहा वाजता हिंजवडी मेट्रो प्रकल्पाची पाहणी, प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार. भाजपकडून आज मुंबईमध्ये एकशे सहा ठिकाणी शिवारती. बारा किल्ल्यांना जागतिक वारशाचा दर्जा मिळाल्याने उत्सव मुंबईभर करणार. मुंबईत काँग्रेसची संविधान जिंदाबाद सभा. भायखळ्यातील अण्णाभाऊ साठे सभागृहात वर्षा गायकवाड, अस्लम शेख, अमीन पटेल यांच्या नेतृत्वात सभेचं आयोजन. सावरकरांच्या नाटकावरून राडा. पुण्यातील यशवंत नाट्यगृहात वंचित कार्यकर्त्यांचा गोंधळ. नाटकातून गौतम बुद्ध यांची अवहेलना केल्याचा आरोप. काँग्रेसचे संजय जगताप यांचा पुणे जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा. जगताप भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा. नगर मनमाड रस्त्यांसाठी सुरू असलेली खासदार निलेश लंके यांचं उपोषण मागे. प्राधिकरणाच्या प्रकल्प संचालकाच्या लेखी आश्वासनानंतर निर्णय. शरद पवार यांनी अखेर भाकरी फिरवली. जयंत पाटलांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्षपद सोडलं. पुढील आठवड्यात पक्षाच्या बैठकीमध्ये शशिकांत शिंदे यांची नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून औपचारिक घोषणा होणार. जयंत पाटील यांच्या राजीनाम्यावरून संभ्रम. राजीनाम्याच्या बातम्या निव्वळ खोडसाळपणा, जितेंद्र आव्हाड यांचं ट्विट करत स्पष्टीकरण. महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरणामध्ये ईडीकडून आरोपपत्र दाखल झाल्यानं रोहित पवार यांची टीका. सत्त्याण्णव लोकांना सोडून एकट्यावर कारवाई केली, आवाज दाबण्याचा प्रयत्न असल्याचे हल्लाबोल. उद्धव ठाकरे आमच्यासोबत आले तर सोबत घेऊ, NDTV मराठीच्या मुलाखतीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं मोठं विधान. आगामी पालिका निवडणुका माहिती म्हणून एकत्रित लढू, NDTV मराठीच्या मुलाखतीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची ग्वाही. तर ठाकरे बंधू निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठीचं राजकारण करत असल्याची टीका. संजय शिरसाट यांच्या जीवाला धोका, पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांचा दावा. बेडरूमपर्यंत मोबाईल घेऊन जाणारा हत्यारही घेऊन जाऊ शकतो, व्हिडिओ काढणाऱ्याची एसआयटी चौकशी करण्याची मागणी.
बेशिस्तपणे वाहन चालवणाऱ्यांना टायरमध्ये घालून मारा, तो अजित पवारचा नातेवाईक का असेना, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामतीकरांना दम. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चिया सीडला उच्चांकी दर, चियाला प्रति क्विंटल तेवीस हजार रुपये इतका भाव. पुण्यातील काळू धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकाची अखेर सुटका, स्थानिक तरुणांनी ओढणीच्या सहाय्यानं दोरी तयार करून वाचवला पर्यटकाचा जीव. बीडच्या निपाणी टाकळी गावच्या उपसरपंचाला मारहाण, बोगस काम करून बिलं उचलण्याला विरोध केल्यानं महिला सरपंचाच्या पतीसह चार ते पाच जणांकडून मारहाण. म्हाडाकडून पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची सोडत जाहीर, सत्याहत्तर भूखंड खरेदीचीही संधी, तीन सप्टेंबरला पात्र अर्जांची संगणकीय सोडत. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर आज मेगा ब्लॉक. पश्चिम रेल्वेवर सांताक्रूज ते गोरेगाव दरम्यान अप आणि जलद मार्गावर ब्लॉक, तर हार्बरवर कुर्ला आणि वाशी या स्थानकादरम्यान आज ब्लॉक.